नमस्कार मित्रांनो, स्क्रीनवर दिसणारे हे जे काही व्यक्ती येतं तर हे येतं बोटस्वाना देशाचे राष्ट्राध्यक्ष मासिसी आणि यांच्या हातामध्ये ही जी काही वस्तू आहे तर ही जगातला आजपर्यंतचा सापडलेला सर्वात मोठा दुसरा हिरा आहे. एक कॅनेडियन खाण कंपनी जी की त्या ठिकाणी करोवे नावाची खाण यांच्याच देशातली या खाणीमध्ये उत्खनन करत होती, तर त्यांना हा हिरा नुकताच सापडलेला आहे आणि या ठिकाणी पत्रकारांना राष्ट्राध्यक्ष तो हिरा जो काही आहे तर तो अगदी अभिमानानं दाखवतायत. आता खरं तर news जरी छोटी असली तरी देखील हिला एवढं महत्त्व देण्याचं कारण म्हणजे आपल्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये हिऱ्यावर बऱ्याच वेळेस प्रश्न आलेले आहेत. प्रश्न कशा पद्धतीचे असू शकतात, हिऱ्यांचे रासायनिक गुणधर्म कोणते, हिऱ्यांचे भौतिक गुणधर्म कोणते, त्यासोबतच हिऱ्याची रचना कशी असते, महत्त्वाच्या हिऱ्यांच्या खाणी कोणत्या, त्यासोबतच जो काही जगप्रसिद्ध असा कोहिनूर हिरा आहे तर त्यावर देखील बऱ्याच वेळेस इतिहासामध्ये प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं आपण या लेक्चरच्या माध्यमातून या हिऱ्याबद्दल आणि त्यासोबतच एकंदर हिरा या विषयाशी संदर्भित सगळ्याच घटकांना इथं स्पर्श करणार आहोत. तर लेक्चर शेवटपर्यंत त्या ठिकाणी पहा तुम्ही आणि तुमचे कोणतेही डाऊट या ठिकाणी राहणार नाहीत ह्याची मला खात्री आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बोटस्वाना देशाचे जे काही राष्ट्राध्यक्ष इथं मासिसी तर हे दाखवतायत जगातला आजपर्यंत मिळालेला दुसरा सर्वात मोठा हिरा, ज्याचं कॅरेट जर बघितलं तर ते आहे 2492 कॅरेट. आता तुम्ही म्हणाल की सर, सोने तर जास्तीत जास्त 24 कॅरेटचंच असतं, मग हिरा इतका जास्त का बरं? त्याचं एक मूलभूत कारण लक्षात घ्या. सोन्याचं कॅरेट आपण जे काही मोजतो तर ते त्याच्या शुद्धतेविषयक असतं, म्हणजे एकंदर सोन्यामध्ये किती प्रमाणामध्ये इतर धातू मिसळलेले आहेत, विशेषतः तांबे वगैरे, यानुसार त्याचं कॅरेट ठरत असतं. पण या ठिकाणी हिऱ्याच्या बाबत मात्र परिस्थिती वेगळी असते. हिऱ्याच्या वजनानुसार त्या ठिकाणी त्याचं कॅरेट ठरत असतं. एक कॅरेट म्हणजे 200 मिलीग्राम, म्हणजे एकंदर या ठिकाणी जर बघायला गेलं तर 5 कॅरेटचा जो काही हिरा असतो तर तो 1 ग्रॅमचा असतो. ह्याच्यावरून तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता की 2492 कॅरेट म्हणजे एकूण किती ग्रामचा तो हिरा असेल. ठीक आहे, तर हा नैसर्गिक असा हिरा आहे. यानंतर पाहूया ज्या बोट्सवानाबद्दल आपण चर्चा करतोय हा नकाशामध्ये आहे कुठं. आफ्रिका खंडाबद्दल तुम्हाला माहीतच आहे. आफ्रिकेच्या दक्षिण भागामध्ये या ठिकाणी जे काही देश आहेत त्याच्यामध्ये Zambia, Zimbabwe, Namibia, South Africa आणि त्यासोबतच बोटस्वाना आहे. बोटस्वाना जो काही देश आहे तर तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतो. एक भूवेष्टित देश आहे, याचा अर्थ या देशाला समुद्रकिनारा नाही आहे. याला 4 देशांच्या सीमा लागून आहेत. यामध्ये डाव्या बाजूला म्हणजेच वेस्ट साईडला नामिबिया आहे, दक्षिणेला साऊथ आफ्रिका आहे, त्यानंतर आहे झिम्बाब्वे त्याच्या ईस्टला आणि नॉर्थला आहे त्या ठिकाणी झांबिया.
मित्रांनो, बोटस्वाना हा जगातला प्रमुख हिरा उत्पादक देश आहे आणि त्याच्या शेजारचा जो काही आहे तर तो साऊथ आफ्रिका हा देखील जगातला एक प्रमुख असा हिरा उत्पादक देश म्हणून समजला जातो. साऊथ आफ्रिकेमधल्या महत्त्वाच्या हिऱ्याच्या खाणी जर बघितल्या तर त्यामध्ये किंबर्ले डायमंड माइन आणि दुसरी जी काही आहे तर ती म्हणजे कुलिनन डायमंड माइन. मित्रांनो, कुलिनन डायमंड माइनचं वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासातला सर्वात जास्त मोठा जो काही हिरा आहे तर तो त्याच माइनमध्ये सापडलेला आहे. आणि त्याच्या पाठोपाठचा जो काही दुसरा हिरा आहे तो म्हणजे आत्ता सापडलेला तो म्हणजे बोट्सवानामधल्या कोरावे त्या ठिकाणी माइनमध्ये. तर एकंदर या ठिकाणी बोट्सवानाबद्दल तुम्हाला लक्षात आलं असेल आणि ज्या माइनमध्ये हा हिरा सापडला तर ती कुरावे माइन डायमंड माइन ही या पद्धतीची तुम्ही पाहू शकता. ओपन माइन आहे आणि एका कॅनेडियन कंपनीच्या मालकीची ही माइन आहे. ह्याच्यानंतर पाहूया जगातला सर्वात मोठा हिरा जो काही मी तुम्हाला म्हटलं तर तो कुलिनन हिरा हा 1905ला सापडला होता. कोणत्या खाणीमध्ये तर कुलिनन नावाच्याच खाणीमध्ये. कोणत्या देशामध्ये ही खाण तर ही दक्षिण आफ्रिकेमध्ये आहे. 1905ला सापडलेला हा हिरा जो काही आहे तर ह्याचं कॅरेट तब्बल 3106 कॅरेट आहे. तुम्ही म्हणाल की इथं राणीचं चित्र आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे 1905 आणि दक्षिण आफ्रिका म्हणजेच त्या काळामध्ये आफ्रिकेवर कुणाचं शासन होतं तर त्या ठिकाणी ब्रिटिशांचं. आणि शेवटी जिसकी लाठी उसकी भैंस म्हटल्यासारखं त्यावेळेस सापडलेला हा हिरा जो काही आहे तर तो ब्रिटिशांचा मालकीचा होऊन गेलेला आहे. हा हिरा नंतर तब्बल 9 हिऱ्यांमध्ये आणि जवळपास एक 36च्या आसपास छोट्या छोट्या हिऱ्यांमध्ये कन्वर्ट झालेला आहे. हे जे काही सगळे हिरे या हिऱ्यापासून बनवलेले आहेत तर हे सध्या ब्रिटिश राजघराण्याकडे येतं. आता तुम्ही म्हणाल सर कोहिनूरही त्यांच्याकडेच आहे. यस, त्यावेळेस त्या ठिकाणी ब्रिटिशांनी भारतामधला हा कोहिनूर जो काही आहे तोही याच पद्धतीनं चोरून नेलेला आहे. पण पर्याय नाही, एकंदर ब्रिटिशांकडं बऱ्यापैकी जी काही संपत्ती दिसते, राजघराण्याकडं बऱ्यापैकी संपत्ती जी काही दिसते तर ती एकेकाळी त्यांचं साम्राज्य असताना याच पद्धतीनं लुटमार करून नेलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर इतर जर त्या ठिकाणी महत्त्वाच्या हिराखाणी जर पाहिल्या तर त्यामध्ये ही रशियामधली एक महत्त्वाची खाण आहे. सर्बिया नावाचा जो काही रशियामधला भाग आहे ना तर त्या ठिकाणी सायबेरिया, तर त्यामध्ये ही मिर्नी नावाची हिऱ्यांची खाण प्रसिद्ध आहे. रशियाचं मुख्य हिऱ्यांचं उत्पादन याच ठिकाणामधून होत असतं. त्याच्या पाठोपाठ साऊथ आफ्रिकेमधली किंबर्ली खाण जी काही आहे तर त्याच्याबद्दल देखील मी तुम्हाला आधीच बोललो होतो, तर ती ही खाण आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी कोहिनूर हिऱ्याच्या बाबत जर बोलायचं झालं तर कोहिनूर हा भारतामध्ये मिळालेला हिरा आहे. साधारणतः 17व्या शतकामध्ये भारतामध्ये जे काही गोळकोंडा फोर्ट आपण म्हणतो ना, हैदराबादच्या जवळ गोळकोंडा किल्ला आहे, तर त्याच्या आसपासच ही गोळकोंडा हिऱ्याची खाण होती, जे की आज वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून देखील आपण ओळखतो. तर याच गोळकोंडा हिऱ्याच्या खाणीमध्ये 17व्या शतकामध्ये हा कोहिनूर मिळाला असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. नंतर त्याची मालकी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी शिफ्ट होत गेलेली आहे, पण शेवटी तो हिरा सध्या आपल्याला ब्रिटिश राजघराण्याकडं राणीच्या मुकुटामध्ये पाहायला भेटतो. तो हिरा परत आणण्याबद्दल देखील बऱ्याच वेळेस माध्यमांमध्ये चर्चा असते, तो एक वेगळा विषय आहे. त्यानंतर आपण थोडंसं हिऱ्याच्या रासायनिक गुणधर्मांबद्दल पाहूया मित्रांनो. सगळ्यात जास्त प्रश्न विज्ञानामध्ये याच घटकांवर आपल्याला पाहायला भेटलेले आहेत. तर या ठिकाणी हिरा जे काही आहे तर ते कार्बनचं सर्वात शुद्ध असं रूप आहे. हिरा जमिनीच्या आत, नैसर्गिक हिऱ्याबद्दल बोलतोय कारण कृत्रिम हिरे देखील आजकाल बनवल्या जात आहेत आणि ते देखील त्याच्या प्रॉपर्टी ह्या नैसर्गिक हिऱ्यासारख्याच असतात जवळपास. अगदी तुम्ही मायक्रोस्कोपिक लेवलला जर ऑब्झर्वेशन केलं तरच तुम्हाला नैसर्गिक आणि कृत्रिम हिरा ओळखता येतो, अन्यथा उघड्या डोळ्यांनी ही गोष्ट शक्य नाहीये. तर आपण हिऱ्याबद्दल जेव्हा बोलतो तर हे कार्बनचं सर्वात शुद्ध असं रूप आहे, म्हणजे हिरा म्हणजे 100% कार्बन, कोणत्याही प्रकारची भेसळ नाहीये. अत्यंत उच्च तापमानाला आणि उच्च दाबाला जमिनीच्या खाली लाखो वर्षांच्या प्रोसेसनंतर हा हिरा बनत असतो. आपण जरी म्हणत असलो की कोळशाच्या खाणीत हिरा, पण मित्रांनो प्रत्यक्षामध्ये कोळशाच्या खाणीमध्ये हिरा सापडण्याची शक्यता ही फार फार कमी असते, कारण कोळसा जरी कार्बनचं रूप असलं आणि हिरा हा शुद्ध कार्बन जरी असला तरी दोघांची बनण्याची प्रोसेस आणि त्याचा कालावधी आणि त्याच्या रिक्वायरमेंट ह्या बऱ्यापैकी वेगवेगळ्या असतात आणि त्यामुळेच शक्यतो हिऱ्यांच्या खाणी ह्या तुम्हाला सेपरेट पाहायला भेटतात. जमिनीच्या बरंच आत हा हिरा सापडत असतो, उथळपणे म्हणजे वरच्या थरामध्ये शक्यतो हिरा सापडत नाही. आता या ठिकाणी हिऱ्याचं स्ट्रक्चर जे काही आहे तर ते या पद्धतीचं आहे, हे टेट्राहेड्रल स्ट्रक्चर आहे. याचाच अर्थ या ठिकाणी हा जो काही आहे समजा हा कार्बनचा अणू आहे, या कार्बनच्या अणूला त्या ठिकाणी 4 कोव्हॅलंट बॉन्डच्या मदतीनं 4 कार्बनचे इतर अणू जोडलेले असतात. इथं हा कार्बनचा अणू घ्या, त्याच्यासोबत इतर आणखी या ठिकाणी 4 जे काही कार्बनचे अणू आहेत तर तुम्हाला जोडलेले पाहायला भेटतात. तर हे टेट्राहेड्रल स्ट्रक्चर असतं, 3 डायमेन्शनल, आणि यामुळंच हिरा हा अत्यंत हार्ड असतो. जगातला सर्वात हार्ड असा नैसर्गिक पदार्थ जर कोणता असेल तर तो हिरा. म्हणजे मोज स्केलवर तुम्ही जर मोजलं तर हिऱ्याची हार्डनेस ही सर्वात जास्त असते आणि त्या स्केलवर सगळ्यात जास्त हार्डनेस दाखवले जाते 10. ठीक आहे, म्हणजे हिऱ्याची हार्डनेस ही 10 असते. या उलट या ठिकाणी याच कार्बनचं दुसरं एक ॲलोट्रॉपिक फॉर्म ते म्हणजे ग्राफाईट. ग्राफाईट हा या ठिकाणी हिऱ्याच्या तुलनेत बऱ्यापैकी स्मूथ असतो मित्रांनो. त्याचं कारण ह्याची जी अरेंजमेंट असते तर ही अगदी लेअरमध्ये असते. म्हणजे एकंदर हा एक लेअर, त्याच्यावर हा पॅरलल दुसरा लेअर, हा तिसरा लेअर. आता ह्याची अरेंजमेंट ही हेक्झागोनल प्रकारची असते. म्हणजे एकंदर तुम्हाला या पद्धतीनं 6 कार्बन जे काही आहेत तर या पद्धतीने एक फ्लॅट स्ट्रक्चर बनवताना दिसत आहेत आणि ह्या अशाच फ्लॅट स्ट्रक्चरच्या माध्यमातून हे हेक्झागोनल ग्राफाईटचं स्ट्रक्चर बनलेलं असतं. म्हणजे एकंदर एकाच प्रकारच्या एलिमेंटपासून बनलेले असून देखील या दोघांच्या प्रॉपर्टीजमध्ये प्रचंड तुम्हाला फरक जाणवतो.
आता हिरा आणि ग्राफाईट यांची जर तुलना करायची झाली तर हिरा हा प्रचंड हार्ड आहे, या उलट ग्राफाईट मात्र स्मूथ असतो. त्यानंतर हिरा हा केमिकली खूप जास्त स्टेबल असतो, म्हणजे ह्याच्यावर तुम्ही अगदी ॲसिड किंवा अल्कली जरी टाकलं तरी देखील हा रिॲक्ट करत नाही. त्याच्यानंतर हिरा हा इलेक्ट्रिसिटीचा बॅड कंडक्टर असतो. ठीक आहे, इलेक्ट्रिसिटी ह्याच्यामधून पास होत नाही. या उलट ग्राफाईटमधून मात्र त्याच्यामध्ये फ्री इलेक्ट्रॉन्स असल्यामुळं ग्राफाईटमधून इलेक्ट्रिसिटी पास होते. तुम्ही म्हणाल या ठिकाणी हा कार्बन जर असेल तर ह्याच्यामधून तर इलेक्ट्रिसिटी पास व्हायला नाही पाहिजे, पण मित्रांनो नॉन मेटल असून देखील इलेक्ट्रिसिटीचा गुड कंडक्टर असणारं एकमेव मटेरियल म्हणजे हे ग्राफाईट, हे लक्षात घ्या. त्यासोबतच या दोघांमध्ये काही सिमिलॅरिटीज देखील आहेत. फॉर एक्झाम्पल हे दोघांमधूनही हीट पास होऊ शकते, म्हणजे हीटच्या बाबत हे दोघंही गुड कंडक्टर आहेत. त्याच्यानंतर समजा आपण या हिऱ्याला खूप जास्त तापवलं, अगदी 900 ते 1000 डिग्री सेल्सिअसपर्यंत जर तापवलं तर मात्र या हिऱ्यामधून CO2 बाहेर पडतो, कारण ह्याच्यामध्ये असतं कार्बन आणि जेव्हा आपण हाय टेम्परेचरला ह्याला गरम करत असतो तेव्हा ऑक्सिजन आणि कार्बन रिॲक्ट होतात आणि त्याच्यामधून CO2 बाहेर पडतो. हा क्वेश्चन एक्झामला विचारलेला आहे. म्हणजे जरी हा हार्ड असला तरी देखील हाय टेम्परेचरला याच्यामधून CO2 बाहेर पडतो. बरं, हार्ड म्हटल्यानंतर स्ट्रॉंग आपल्याला म्हणताच येईल का, तर तसं नाहीये मित्रांनो. हिरा काही स्पेसिफिक अँगलमधून जर त्या ठिकाणी तो जमिनीवर जर पडला किंवा आदळला तर त्याचे तुकडे पडू शकतात. म्हणजेच या ठिकाणी इतका कठीण असणारा हिरा ब्रिटल आहे, हे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तो ठिसूळ आहे, कळलं का, तो ठिसूळ आहे आणि त्यामुळंच त्या ठिकाणी त्याला पैलू पाडणं शक्य होतं. त्याच्या याच हार्डनेसचा वापर करून त्या ठिकाणी बऱ्याचशा इंडस्ट्रीजमध्ये कटिंगसाठी जे काही खूप जास्त हार्ड असे पदार्थ असतात त्या पदार्थांच्या कटिंगसाठी या हिऱ्याचा वापर केला जातो. त्यासोबतच त्या ठिकाणी दागिन्यांमध्ये हिरा सर्रासपणे वापरलेला असतो. अगदी ब्रिटिश राजघराण्याला देखील हा मोह आवरलेला नाहीये. भारतातला तो कोहिनूर त्यांनी त्या ठिकाणी राजमुकुटावर घालून आज देखील आपल्याला फिरताना दिसतात. तर या ठिकाणी हे झालं डायमंड आणि ग्राफाईटचं एक कंपॅरिझन. आता त्याच्यानंतर पाहूया मानवाच्या नवीन शोधाबद्दल. आता हिरे हे अत्यंत दुर्मिळ, नैसर्गिक हिरे मिळणं हे खरोखर त्या ठिकाणी अत्यंत अवघड काम आहे. खूप जास्त उत्खनन केल्यानंतर या पद्धतीनं कधीतरी एखादा हिरा भेटतो, तोही खूप जास्त कॅरेटचा भेटणं हे अत्यंत अवघड आणि त्यामुळंच वैज्ञानिकांनी त्या ठिकाणी लॅबमध्ये हिरे बनवणं शिकलेलं आहे. आता यासाठी जी पद्धत वापरल्या जाते तर ही एक प्रकारे नैसर्गिक पद्धतीचंच लॅबमधलं एक प्रकारे त्या ठिकाणी प्रतिरूप म्हणता येईल. म्हणजे तिथं अत्यंत हाय टेम्परेचर आणि हाय प्रेशर खाली या हिऱ्यांची निर्मिती होत असते. काही आठवडे ते काही दिवसामध्ये हे लॅब ग्रोन किंवा सिंथेटिक हिरे जे काही आहेत तर हे आपल्याला मिळत असतात. हे लॅब ग्रोन हिरे जे काही आहेत या पद्धतीनं, नॅचरल या पद्धतीनं, म्हणजे तुम्ही बिलकुल त्या ठिकाणी डोळ्यांनी ह्याला डिफरन्शिएट करू शकत नाहीत. ह्याचा खूप जास्त एखादा पारख असणारा व्यक्तीच कदाचित या दोघांमध्ये फरक सांगू शकतो.
जर तुम्ही बघायला गेलं तर केमिकल कंपोजिशन दोघांचंही कार्बनच आहे. त्यानंतर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, नॅचरल हिऱ्याचा जर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जर बघितला तर तो 2.4 असतो. इथं सिंथेटिक हिऱ्याचा म्हणजेच लॅब ग्रोन हिऱ्याचा देखील साधारणतः त्याच रेंजमध्ये असतो. लॅबमध्ये बनलेले असतात, सर्टिफाईड असतात. सर्वात महत्त्वाचा एक जो काही फरक आहे तो म्हणजे हे नॅचरल हिरे जे काही येतं तर हे खूप दुर्मिळ असल्यामुळं हे खूप महाग असतात. या उलट यांची निर्मिती करणं आपल्याला त्या ठिकाणी सहज शक्य असल्यामुळं ह्यांची किंमत तुलनेने आपल्याला परवडणारी असते. इंडस्ट्रीयल पर्पजसाठी शक्यतो हेच सिंथेटिक हिरे आजकाल वापरल्या जातात. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समुळंच या ठिकाणी हिरा चकाकतो. टोटल इंटरनल रिफ्लेक्शन हा फेनॉमेना आपल्याला या हिऱ्याच्या बाबत दिसतो आणि त्यामुळंच हिऱ्याबद्दल एवढं प्रचंड आकर्षण आपल्याला लोकांमध्ये पाहायला भेटतो. त्याच्यानंतर या ठिकाणी थोडंसं हिऱ्याच्या जे काही साईज आहे त्याच्याबद्दल मी खरं तर आधी बोललोय. 1 कॅरेट म्हणजे 0.2 ग्राम, म्हणजे एकंदर 5 कॅरेटचा हिरा म्हणजे 1 ग्रामचा हिरा. त्यानुसार आपण त्या ठिकाणी एक अंदाज लावू शकतो. पण तरी देखील हिरा बऱ्यापैकी ट्रान्सपरंट असतो. कधी कधी नैसर्गिक हिऱ्यामध्ये इतर काही पदार्थ असल्यामुळं त्याची ट्रान्सपरन्सी हॅमर होऊ शकते, परिणाम होऊ शकतो त्याच्यावर. आता इथं नवीन जो काही बोटस्वानामध्ये हिरा मिळालेला आहे तर साधारणतः त्याची किंमत किती आहे, एक अंदाज जो काही आहे तर त्याची किंमत 4 कोटी डॉलर असू शकते. ठीक आहे, आता प्रत्यक्ष त्याचे पैलू पाडल्यानंतर या ठिकाणी त्याची किंमत अधिक प्रमाणामध्ये नक्कीच वाढेल. आता भारतामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जरी हिरे कमी भेटत असले तरी देखील हिऱ्यांना पैलू पाडण्याचं जे काही इंडस्ट्री आहे तर ती मात्र भारतामध्ये खूप जास्त आहे. मित्रांनो, साधारणतः मध्ययुगीन काळापासून गुजरातमधलं सुरत जे काही आहे तर ते हिऱ्यांना पैलू पाडण्याचं एक खूप मोठं केंद्र म्हणून उदयाला आलेलं आहे. म्हणजे जगात जरी हिरे कुठेही बनत असले तरी देखील पैलू पाडण्याचं काम मात्र, त्याला फिनिशिंग देण्याचं काम मात्र बऱ्यापैकी भारतात होत असतं आणि त्यामुळंच आपले हिऱ्यांची एक्सपोर्ट जे काही आहे तर ते तुम्हाला बरीच जास्त दिसेल. त्याचं कारण जसं आपण क्रूड ऑइल जे काही आहे, कच्चं तेल, तर ते या ठिकाणी अरब कंट्रीजमधून विकत आणतो किंवा त्या ठिकाणी रशियाकडून आणतो आणि त्याचं त्या ठिकाणी काय करतो बरं, तर त्याच्यामध्ये त्याच्यापासून पेट्रोल, डिझेल इत्यादी बनवतो आणि नंतर ते एक्सपोर्ट करतो. म्हणजे जरी आपल्याकडं सफिशियंट क्रूड ऑइलचं प्रोडक्शन होत नसलं तरी देखील पेट्रोल, डिझेल, केरोसिन यांचं मात्र एक्सपोर्ट आपल्याला करता येतं. हिऱ्यांच्या बाबत देखील तसंच आहे. हे जे काही कच्चे हिरे आहेत तर त्याला पैलू पाडण्याचं काम भारतामध्ये होतं आणि जे काही फायनल जे काही खूप मौल्यवान असे हिरे बनत असतात तर त्याला बाजारात त्यामुळेच आपण विकू शकतो. तर या ठिकाणी प्रसिद्ध असं केंद्र जर कोणतं असेल तर ते म्हणजे गुजरातमधलं त्या ठिकाणी सुरत आणि त्यासोबत मुंबईमध्ये देखील याची बरेचसं मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार होत असतो.
तर इथं या ठिकाणी मित्रांनो आपण हा हिरा नावाचा जो काही प्रकार आहे तर तो सर्वंकष दृष्टीनं कव्हर केलेला आहे. मी आशा करतो की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट याबद्दल राहिलेला नसेल. जगातल्या महत्त्वाच्या हिऱ्यांच्या खाणी आपण पाहिल्या, त्यासोबतच हिरा बनण्याची प्रोसेस पाहिली, लॅब ग्रोन हिरा आणि त्या ठिकाणी नॅचरल हिरा यांच्यामधला महत्त्वाचा फरक पाहिला, त्यासोबतच हिरा आणि ग्राफाईट यांच्यामधला फरक देखील पाहिलेला आहे. तर या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला खूप जास्त एक्झामसाठी फायदा होईल ही त्या ठिकाणी मी अपेक्षा करतो. मित्रांनो, याच पद्धतीनं नवीन एखाद्या न्यूजचं मी तुमच्यासमोर हजर होईल. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.